गेल्या एक आठवड्यापासून बांगलादेशामध्ये हिंदूवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार चालू आहे. त्याशिवाय पश्चिम बंगालमध्ये एक महिला डॉक्टरवरती गँगरेप करून तिला अतिशय वाईट रीतीने मारून सुद्धा टाकलं. ह्या दोन घटना अतिशय वेदनादायक आहेत आणि म्हणूनच मी या दोन्ही घटनावरती व्यक्त होतोय. बांगलादेशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हिंदूवरती अत्याचार चालू आहे, मात्र ठाण्यामधून सेव गाझाचे टी-शर्ट घालून जे आंदोलन करत होते ते आता कुठल्या बिळात जाऊन बसलेत हे कोणालाही माहिती नाही. एक लक्षात घ्या, जर बांगलादेशातील हिंदूवरती जर अत्याचार थांबला नाही तर भारतामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणावरती हे घुसखोर बांगलादेशी आहेत. नारळ पाणीवाला असेल, मासे विकणारे असतील, चिकनवाले असतील किंवा कन्स्ट्रक्शन साईटवरती काम करणारे कामगार असतील, यामध्ये पंचरवाले असतील, यामध्ये मोठ्या प्रमाणावरती खोटे आधार कार्ड आणि पॅन कार्ड बनवून मोठी संख्या आहे बांगलादेशांची, घुसखोरांची. आता जर यापुढे जर बांगलादेशातील अत्याचार थांबला नाही तर हिंदू समाज या घुसखोर बांगलादेशावरती, बांगलादेशी आहेत त्यांच्यावरती सुद्धा तसाच बदला घेण्याच्या मनस्थितीत आहे. म्हणताना माझी विनंती आहे, जे काही पोलीस करता आहे किंवा आहे, की आपण अशा बांगलादेशींना ओळखून त्यांची तपास करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. पण जे बांगलादेशी घुसखोर आहेत ते नेहमी झारखंड किंवा पश्चिम बंगाल इथले असल्याचे सांगतायत. मात्र लक्षात घ्या, जो आधार कार्डवरती जो पत्ता असतो तो काही नागरिकत्वाचा पुरावा होत नाही, तो फक्त आधार कार्ड हे ओळखपत्राचा म्हणून पुरावा म्हणून वापरला जातो. मात्र ह्या लोकांकडे कुठल्याही प्रकारचा जन्माचा दाखला नसतो किंवा शाळा कुठं शिकला त्याचा काही नसतं किंवा त्यांची प्रॉपर्टी ते असं नसतं. त्याच्यामुळं हे मोस्टली घुसखोर बांगलादेशी आहेत. हे फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड दाखवतात, त्यांना वाटतं तेवढं दाखवलं म्हणजे सर्व काही. म्हणून माझी विनंती आहे की अशा घुसखोर बांगलादेशी लोकांवरती कारवाई करावी. एक लक्षात घ्या की काही महिन्यापूर्वी पुण्याला सुद्धा घुसखोर बांगलादेशी एका आतंकवादी घटनेमध्ये अरेस्ट केलेला आहे आणि आता 2-4 दिवसापूर्वीच एका हॉस्पिटलमधून रेकी करताना बांगलादेशी दोन नागरिकांना अटक केलेली आहे. त्याच्यामुळं मला सर्व हिंदू समाजाला सुद्धा आवाहन करायचं आहे की असे घुसखोर बांगलादेशी जर आपल्या विभागात असतील तर नक्कीच आपण पोलिसांना त्याची माहिती द्यावी आणि पोलिसांनी सुद्धा त्याची कसून चौकशी करून कारवाई केली पाहिजे. जर बांगलादेशातील अत्याचार थांबला नाही तर यापुढे हिंदू सुद्धा शांत बसणार नाही हे ध्यानात घेतले पाहिजे.